जालन्याचे अधीक्षक अभियंता संजय सरक हे फक्त भ्रष्ट ठेकेदारांना व बोगस कंपन्यांना खतपाणी घालत असून अवैध पैसे कमवण्याचे काम करत आहे. या अधिकाऱ्याला तात्काळ सेवेतून बडतर्फ करावे या मागणीकरिता Maharashtra राज्य विद्युत व्यवस्थापक संचालक कार्यालयासमोर आमरण उपोषण श्याम काळू राठोड यांच्या वतीने सुरू करण्यात आले आहे.
आमचा उपोषणचा हा दुसरा दिवस आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की जे जालन्याचे अधीक्षक अभियंता संजय सरग हे जिल्ह्याचे एक कर्ताहर्ता असून ते भ्रष्टाचाराला जास्त खतपाणी घालायचं काम करतायत. विशेष म्हणजे जे जवळचे ठेकेदार असतात त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांनाच कामं देतात. एक प्रकरण असं निदर्शनात आलं की ज्यावेळेस सुभे अंतर्गत सुरक्षित बेरोजगार या अंतर्गत जे कामं वाटप केल्या जातात त्यावेळेस हे सरग साहेबांनी अशा बोगस एजन्सीला कामं वाटप करून देऊन टाकले. दीड दीड कोटीचे वर्क ऑर्डर दिलेले. भ्रष्टाचार एवढा जोरात चालू आहे आणि त्या माणसाचं म्हणजे त्या अधिकाऱ्याचं याच्या अगोदर बीड, Aurangabad आणि आता जालना अशा 2-4 ठिकाणी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी त्याची अशी मोठमोठ्याला कंप्लेंट आहेत. त्याच्या विरोधात एवढे पुरावे जमा आहेत, माझ्याकडेच नाही तर भरपूर लोकांकडे पुरावे जमा आहेत, पण लोक समोर येत नाही. तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला तात्काळ बडतर्फ करायला पाहिजे. निलंब तर ठीकच आहे, बडतर्फ करायला पाहिजे, त्याला डायरेक्ट सस्पेंड केलं पाहिजे. कारण हा व्यक्ती फक्त भ्रष्ट ठेकेदारांना आणि बोगस एजन्सींना फक्त खतं पाणी घालून फक्त अवैध पैसा कमावण्याचं काम करतो.
बरं, हे सगळं प्रकरण तुम्ही RTI मधून अवघड केलेलं आहे.
RTIच्या माध्यमातून आम्ही सर्व माहिती मागितली, संबंधित कार्यालयाने आम्हाला वेळोवेळी मदत केली आणि हे सगळे पुरावे माझ्याकडे सगळे उपलब्ध आहेत. अशा दीड दीड कोटीचे वर्क ऑर्डर त्यांनी वाटप केलेले आहेत आणि सुबे अंतर्गत जेवढे बी बोगस एजन्सी आहेत त्यांना असे दीड दीड कोटीचे ते काम वाटप करतात. बिलकुल पैसा खाऊन फक्त जवळच्या लोकांना कामं देतात, बाकीचे सगळ्या एजन्स्या बेरोजगार सुरक्षित जे मुलं आहेत ते सगळे घरी बसले.
कोणाला कोणाला कामं दिली आतापर्यंत त्यांनी?
आता एजन्सी भरपूर आहेत, असे 5, 6, 7, 8 एजन्सी आहेत.
तुम्ही बोर्डावर.